पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं अर्थव्यवस्थेचं चौफेर गैरव्यवस्थापन केल्यानं मंदी निर्माण झाली आहे, अशी टीका डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केली आहे. अर्थव्यवस्थेची आजची स्थिती अत्यंत चिंताजनक आहे. GDPचा वाढीव दर 5% याचा अर्थ आपण मंदीच्या फेऱ्यात अडकलो आहोत, असं मनमोहन सिंग यांचं म्हणणं आहे. काय म्हणालेत मनमोहन सिंग, त्यावर एकदा आपण नजर टाकतोय. सुडाचं राजकारण बाजूला सारून सरकारनं सगळ्यांशी संवाद साधावा आणि अर्थव्यवस्थेला या मानवनिर्मित समस्येतून बाहेर काढावा असं मी सरकारला आवाहन करतो, असं मनमोहन सिंग यांनी म्हटलेलं आहे.
The state of the economy today is deeply worrying. The last quarter's GDP growth rate of 5% signals that we are in the midst of a prolonged slowdown. India has the potential to grow at a much faster rate, but all-round mismanagement by the Modi government has resulted in this slowdown.
याच विषयी अधिक माहिती घेणार आहोत ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांच्याकडून. सुडाचं राजकारण बाजूला सारा, संवाद साधा असं म्हणतायत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, कारण अर्थातच मंदीचं वातावरण निर्माण झालंय आणि याला सर्वस्वी जबाबदार मोदी सरकार.
हा, मला असं वाटतं की मनमोहन सिंग यांनी केलेली टीका अत्यंत रास्त आहे आणि अत्यंत एक जबाबदार माजी पंतप्रधान या नात्याने ती केली आहे आणि सावधगिरीचा संदेश दिला आहे. ज्यावेळी नोटाबंदी झाली तेव्हा सुद्धा त्यांनी GDP मध्ये 2% घट होईल असं सांगितलं होतं आणि जवळजवळ तो आकडा आपण गाठला तेव्हा त्यांची टिंगल करण्यात आली होती, विशेषतः सत्ताधारी पक्षाकडनं. GST बाबत सुद्धा त्यांनी जी टीका केलेली होती त्यामध्ये सुद्धा त्यांनी त्याच्यातल्या त्रुटी दाखवून दिलेल्या होत्या, चिदंबरम यांनी सुद्धा दाखवून दिलेल्या होत्या आणि त्या त्रुटी शेवटी सरकारला उशिरा का होईना, जेव्हा व्यापारी उद्योगपती सगळेजण त्यावरती टीका करायला लागले, गैरसोय होत असल्याचं सांगायला लागले, तेव्हा त्यामध्ये दुरुस्ती करायला लागली. आणि आजही केंद्रीय बजेट जे निर्मला सीतारामन यांनी मांडलं त्यानंतर स्टॉक मार्केट कोसळलं होतं, संपूर्णपणे इंडस्ट्रीमध्ये, फॉरेन फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्समध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर सुद्धा स्वतःची पाठ थोपटून घेत होतं हे सरकार. परंतु जेव्हा मंदी आता 5% पर्यंत आलेली आहे आणि त्यापेक्षाही खाली जाण्याची शक्यता आहे, कारण 5.8 वरून 5% आली आहे, त्यामुळे निर्मला सीतारामन यांनी पुन्हा 2 पत्रकार परिषदा घेऊन एक बँकांच्या बाबत घोषणा केली आणि दुसऱ्या काही सवलती जाहीर केल्या. पण योग्य वेळी जेव्हा लोक सांगत असतात तेव्हा तातडीने उपाययोजना योजली पाहिजे. एक तर जगामध्ये मंदी आहे खरं आहे, त्यामुळे पूर्वी इतका विकास दर राहणार नाही हेही मान्य आहे, परंतु अंतर्गत जी काही अवस्था आहे त्यामध्ये अंतर्गत धोरणं जी जबाबदार आहे त्याबाबत ताबडतोब उपाययोजना करण्याची गरज आहे. आणि म्हणून देशामध्ये जे विरोधी पक्षातले नेते आहेत किंवा अर्थतज्ञ आहेत त्यांची सुद्धा त्यांच्याशी विचारविनिमय करून त्यांच्याबरोबर बैठक घेऊन सरकारने पुढच्या उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण त्या उपाययोजना केल्या नाही तर आपण मंदीचं हे चक्र आपण तसंच कायम राहील आणि देश मोठ्या संकटात जाणार आहे असं दिसतं.
निश्चित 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 निश्चित. देसाईजी, धन्यवाद आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल.